तर नमस्कार मित्रांनो, मी आलो Voting करून. तर अं, बघा पाठीमागे दुकान दिसत असेल, आईस्क्रीम पार्लर आहे. त्या ठिकाणी माऊली गेलाय कोणची आईस्क्रीम खायला. हे बघा, हे अमूलचं आईस्क्रीम पार्लर आहे सायखेड्यामध्ये. हे बघा, इकडं आपले शिंदे साहेब आहे, बाळूभाऊ शिंदे, त्यांची मिसेस अनिताताई शिंदे आणि त्यांचं लेकरू माऊली खातोय आईस्क्रीम. केवढ्याची आईस्क्रीम आहे?
ते पाच रुपयाची आहे.
पाच रुपयाची आहे का? पाच रुपये म्हणतोय, पस्तीस रुपये दिले मी. तो म्हणतो पाच रुपयाची आहे. पाच रुपयात काय येतं रे?
हा.
काय येतं?
कोण?
कोण?
हा.
त्याला ट्रेन करून ठेवलं पूर्ण.
<laughs> कसं आहे?
खूप छान. अमूल.
चांगलं आहे.
चांगलं आहे ना? तुम्ही केलं का मतदान?
हो, मग केलं ना.
तुम्ही केलं का?
हो.
दाखवा तुमचं निशाणी. हे बघा, यांनी पण मतदान केलंय, बाळूभाऊनी पण मतदान केलंय आणि मी पण मतदान केलंय. माऊलीला करायचं होतं मतदान. माऊली, तू केलं का मतदान ते सांग.
हा केलं, पण मी याच्यातले काय?
कोणाला केलं मतदान? कोणाला केलं?
मला ते म्हणतो.
मलाच केलं ना मतदान? मला मतदान केलंय म्हणजे मी निवडून येऊ शकतो बा, आहे का नाही?
हा. निवडून येऊ शकतो, बरोबर ना मग.
काय रे,
मम्मी तर मतदान आहे का तुझ्या बाळा?
नाही.
का बरं? अरे आहे ना मतदान आहे, पण मम्मी मतदानाला गेलीच नाही, आलीच नाही.
नाही आले.
का बरं नाही आली?
हं?
का बरं नाही आली?
काय काय काय?
स्वयंपाक करते.
हम्म.
तर मित्रांनो, फार अ, गर्दी होती आज मतदानाला आणि एक तास लाईनीमध्ये उभा राहिलो आणि माऊलीला मी शरदच्या इथं ठेवलं होतं. आरव बरोबर खेळत बसला मग तिथं अर्पिता आरव बरोबर, आणि मी गेलो तिथं. त्याच्यानंतर एक एक मतदान करायला साधारण सात ते दहा मिनटं लागत होते, आठ ते दहा मिनटं. चांगला प्रतिसाद आहे यावेळेस अ, मतदानाला. जर कोणी मतदान केलं नसेल तर प्रत्येकाने जा, संध्याकाळी सात पर्यंत बहुतेक मतदान. तर ज्यांनी कोणी केलेलं नसेल मतदान तर त्यांनी प्रत्येकाने मतदान करा. प्रत्येकाने घरा बाहेर पडा, किती ऊन असू द्या तरी पण मतदान करा आणि हा आपला हक्क आहे मतदानाचा, तो हक्क गाजवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.